सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मुक्त ज्ञानमोती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व ज्ञानरसिक शिक्षक बांधवांचे हार्दिक हार्दिक स्वागत. सुस्वागतम, welcome. मी श्री रमेश गोविंदराव जाधव, प्राथमिक शिक्षक. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या वेब सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहे. माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी अवश्य सबस्क्राईब करावा आणि ही वेब सिरीज आवडल्या असल्यास व्हिडिओ आपल्या मित्रांना, गरजूंना शेअर करावे. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन भाग पाच, C C E part five, मूल्यमापन अभिलेखे वेब सिरीज यामध्ये आपण पहिल्या भागामध्ये मूल्य सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन याविषयी माहिती पाहिली. त्यातच अध्ययन निष्पत्ती निहाय संपादणूक प्रगतीदर्शक तक्ता याविषयी माहिती पाहिली. मूल्यमापन अभिलेखे व्हिडिओ भाग दोन यामध्ये आपण अध्ययन निष्पत्ती निहाय प्रगतीदर्शक तक्ता कसा तयार करायचा आणि कसा बनवायचा याविषयी माहिती पाहिली. आजच्या या भागामध्ये आपण पुढील व्हिडिओ पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मूल्यमापन नोंदवही, अध्ययन निष्पत्तीच्या आधारे नोंदी, विशेष प्रगतीच्या वैशिष्ट्यपूर्ण नोंदी याविषयी माहिती पाहणार आहोत. वर्णनात्मक नोंदी यामध्ये दोन प्रकारच्या नोंदी येत असतात. त्यामध्ये पहिली नोंद आहे अध्ययन निष्पत्तीच्या आधारे नोंदी, यात विषयांच्या वर्णनात्मक नोंदीचा समावेश होतो. दुसरी वर्णनात्मक नोंद आहे वैशिष्ट्यपूर्ण नोंद, त्यामध्ये चार नोंदींचा समावेश होतो. एक, विशेष प्रगतीच्या नोंदी, दोन, सुधारणा नोंदी, तीन, आवड आणि छंद नोंदी, चार, व्यक्तिमत्व गुणविशेष नोंदी. आता आपण वर्णनात्मक नोंदीमधील अध्ययन निष्पत्तीच्या आधारे नोंदी याविषयी माहिती पाहूया. अध्ययन निष्पत्ती न्याय आपण मराठी, गणित, परिसराभ्यास, इंग्रजी, सामान्य विज्ञान आणि सामाजिक शास्त्रे यात इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल या विषयांच्या नोंदी करत आहोत. तसेच सदर विषयाच्या अध्ययन निष्पत्ती न्याय विशेष अशा वर्णनात्मक नोंदी करणे आवश्यक आहे. अध्ययन निष्पत्ती न्याय नोंद असल्याने वरील विषयात वर्णनात्मक नोंदी येतीलच असे नाही. वर्णनात्मक नोंदीमध्ये कला, कार्यानुभव व शारीरिक शिक्षण आणि आरोग्य या विषयांच्या क्षेत्र आणि क्षमतांचा विचार करून वर्णनात्मक नोंदी करणे अपेक्षित आहे. यात अध्ययन अनुभव, साधनतंत्रे, विद्यार्थी प्रतिसाद याचा विचार करणे अपेक्षित आहे.
वर्णनात्मक नोंदीमधील भाग दोन वैशिष्ट्यपूर्ण नोंदी, यामध्ये एक विशेष प्रगतीच्या नोंदी, दोन सुधारणा नोंदी, तीन आवड आणि छंद नोंदी, चार व्यक्तिमत्व गुणविशेष नोंदी यांचा समावेश होतो. विशेष प्रगतीच्या नोंदी यामध्ये कुशाग्र आणि अतिहुशार विद्यार्थ्यांची नोंद करावयाची आहे. विशेष प्रगतीच्या नोंदीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांच्या बलस्थाने म्हणजे जमेच्या बाजू याची नोंद करणे अपेक्षित आहे. वैशिष्ट्यपूर्ण नोंदीमध्ये सुधारणा नोंदी यामध्ये विद्यार्थ्यांचे असे कच्चे दुवे किंवा क्षमता ज्यात सुधारणा करण्यास वाव आहे अशा नोंदी कराव्यात. वैशिष्ट्यपूर्ण नोंदीमध्ये आवड आणि छंद यांची नोंद करत असताना यामध्ये विद्यार्थ्यांच्या कला, क्रीडा आणि साहित्य इत्यादी संदर्भातील विशेष आवडीनिवडी, छंद यांच्या नोंदी कराव्यात. वैशिष्ट्यपूर्ण नोंदीमधील शेवटची नोंद व्यक्तिमत्व गुणविशेष नोंद, यामध्ये व्यक्तिमत्व विकासातील नेतृत्व गुण, सहकार्य इत्यादी संदर्भातील विविध पैलूंच्या नोंदी, मूल्य, जीवन कौशल्य आणि गाभा घटक यांना यांच्या अनुषंगाने वर्णनात्मक नोंदी करणे अपेक्षित आहे. वर्णनात्मक नोंदीचा प्रथम सत्र आणि द्वितीय सत्र असं सत्रनिहाय नोंदींचा चार्ट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यामध्ये सर्व विषय आणि वैशिष्ट्यपूर्ण नोंदी करावयाचे विषय यामध्ये दिलेले आहेत. मराठी, हिंदी, गणित, इंग्रजी, सामान्य विज्ञान, समाजशास्त्र या विषयांच्या नोंदीमध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय नोंदीमध्ये विशेष नोंद असेल तरच नोंद घ्यावी, अन्यथा या ठिकाणी नोंद घेण्यात येऊ नये. कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण यामध्ये क्षमता आणि क्षेत्रांचा विचार करून वर्णनात्मक नोंद करावी. विशेष प्रगती, आवड, छंद, सुधारणा आवश्यक, व्यक्तिमत्व गुणविकास यामध्ये मागील सांगितल्याप्रमाणे विशेष अशा नोंदींची नोंद करण्यात यावी. अशा पद्धतीने आपल्याला मूल्यमापन नोंदवहीमध्ये वर्णनात्मक नोंदीमध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय नोंदी आणि वैशिष्ट्यपूर्ण नोंदी करावयाच्या आहेत. आपण मूल्यमापन अभिलेखे या अभिलेखांच्या व्हिडिओंच्या वेब सिरीजला खूप चांगला प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
मुक्तमोती चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना, गरजू शिक्षक बंधू भगिनींना सदर व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद.